हॅलो हॅलो फ्रेंड्स, Abhyas Mandalमध्ये आपलं स्वागत आहे. या लेक्चरमध्ये आपण जे समाज कल्याण विभागाचे जी MPSC through भरती होणार आहे त्याच्या जे इंटरव्ह्यूचं आत्ता सध्या जी कट ऑफ लिस्ट लागलेली आहे त्याकरता आपण मॉक इंटरव्ह्यूचं एक सेशन घेत आहे. परंतु त्यासोबत आपण मुलाखतीच्या बाबी, आता अनेकांनीची ही पहिली मुलाखत असू शकते किंवा एखाद्याने ती दिलीही असेल, परंतु तिथं ज्या काही बाबी आपल्या महत्त्वाच्या आहेत मुलाखत प्रिपरेशन करताना किंवा मुलाखत देताना यावर ज्या काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत त्याबद्दलचं हे सेशन आहे. यामध्ये आपण कोणत्या कोणत्या बाबी डिस्कस करणार आहे की नेमका आत्ता मुलाखतीचा अभ्यास कशा प्रकारे करावा, कारण जे काही दिवस तुम्हाला मुलाखतीसाठी दिलेले आहेत ते अतिशय अल्प आहेत. कदाचित इथून पुढे MPSCच्या प्रत्येक परीक्षेच्या बाबींमध्ये देखील हीच गोष्ट लागू राहू शकते की कमी वेळामध्ये तुम्हाला मुलाखतीचं प्रिपरेशन करावं लागेल. यामुळं मुलाखत करताना कोणत्या बाबी महत्त्वाच्या आहेत ते यामध्ये आपण थोडक्यात बघणार आहे. ज्या दिवशी आपलं मॉक असेल किंवा मुलाखतीचा प्रोग्राम असेल त्यावेळी देखील तुम्हाला काही बाबींमध्ये व्हॅल्यू ॲडिशन केलंच जाईल. परंतु आता या सध्या आपण सेशनचं सुरू करूया की सगळ्यात पहिल्यांदा मुलाखतीचं प्रिपरेशन कसं करायचं. ऑलमोस्ट तुम्ही सगळ्यांनी मुलाखतीचं प्रिपरेशन सुरूच केलं असेल ज्यांचे स्कोअर सुरुवातीला चांगले होते. परंतु आता अचानक काही जणांना वाटत असेल की आता मी अजून काय केलेलं नाही किंवा एक माइंडसेट असतो की मला मुलाखत करायची आहे म्हणजे खूप काय करायचं आहे. परंतु एक लक्षात घ्या, मुलाखत म्हणजे एक सिंपल प्रिन्सिपल लक्षात ठेवायचं की ते तुमच्याबद्दल विचारता आहेत, तुमची इन्फॉर्मेशन विचारतायत आणि ती मी किती ॲक्युरेट आणि प्रिसाईज देऊ शकतो म्हणजे मुलाखत आहे. जास्त शब्दांमध्ये जर आपण एखादी गोष्ट बोलत असेल तर आपलं त्याबद्दलचं ज्ञान कमी असतं, ही गोष्ट लक्षात ठेवा. परंतु याचा अर्थ मुलाखत देताना कमी बोलणे असाही नाही. एखाद्या गोष्टीमध्ये जर तुम्हाला एक्सप्लेनेशन देताना 2-3 मुद्दे मांडावे लागत असतील तर ते सविस्तररित्या मांडलेच पाहिजेत. ओके, या बाबींमध्ये मुलाखत येते. आता मुलाखतीच्या प्रिपरेशनबद्दल आपण चर्चा करूया की मुलाखत नेमकी कशी प्रिपेअर केली पाहिजे. एक आहे की एक लक्षात ठेवा, मुलाखतीमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सगळे विद्यार्थी चुकतात ते म्हणजे या ठिकाणी ते लगेच आता करंट डाटा कलेक्ट करायला सुरू करतात. करंट डाटा नो डाऊट हा डाटा कलेक्ट केलाच पाहिजे, परंतु याही पेक्षा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मुलाखतीत लागू असते ते म्हणजे स्वतः. स्वतः म्हणजे तुमचा प्रोफाईल प्लस प्रोफाईल सोडून इतर बाबी ज्या तुमच्याशी निगडीत आहेत त्या म्हणजे तुमच्या सध्या जो प्रोफाईल आहे नवीनवाला त्यात हॉबी आहेत, परंतु जुने जे प्रोफाईलवर परीक्षा सुरू आहेत त्यांच्यामध्ये हॉबीज मेन्शन नाहीत. हॉबीज, तुमचं एज्युकेशन आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं फॅमिली आणि तुमचं रेसिडेंट.
ह्या सगळ्या बाबी इतक्या परफेक्ट पाहिजेत, ह्याचं कारण सांगतो आता. करंट डाटा आणि यामध्ये काय फरक आहे महत्त्वाचा. फॉर एक्झाम्पल आपण करंट सिनॅरिओ करतो, ठीक आहे. करंट सिनॅरिओमध्ये आता सध्या इस्रायल इराण वॉर आहे, त्याचा इश्यू आहे. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, कदाचित तुम्हाला प्रश्न विचारलं की इराण इस्रायल वॉरबद्दल तुमचं मत काय आहे, त्या युद्धाबद्दल किंवा त्या युद्धाचं कारणं काय काय आहेत, तर एक लक्षात घ्या, प्रत्येक इंटरनॅशनल इश्यू असेल किंवा करंटचे इश्यू असतील याचे ओपिनियन व्यक्ती परस्पर डिफरंट असणार आहेत, परंतु प्रत्येकाचंच उत्तर योग्य असू शकतं. टू the point असेल किंवा तो अभ्यास केला असेल तर प्रत्येकाचं उत्तर योग्य असू शकतं, परंतु प्रत्येकाचं उत्तर असंच पाहिजे असं नाही करंटमध्ये. बघा मी काय म्हणतोय ते, की जसं की इराण इस्रायल युद्धावर एखाद्याचं ओपिनियन डिफरंट असू शकतं, दुसऱ्याचं वेगळं असू शकतं, पॅनल मेंबरचं वेगळं असू शकतं. वास्तविक बघितलं तर हे युद्ध म्हणजे एक काय आपण म्हणतो ना, इब्राहिम म्हणून होते, त्यांच्या थ्रूच जे पंथ निर्माण झालेले ते एकाच गोष्टीतून निर्माण झालेले तीन वेगवेगळे पंथ म्हणलं तरी चालेल. ख्रिश्चन असेल, ज्यू असेल आणि या ठिकाणी मुस्लिम असतील. त्यामुळं यामध्ये ते अंतर्गत भांडणच आहेत किंवा एकाच भावबंदकीतली ती भांडणं आहेत वास्तविक जर बघितलं तर. आणि दुसरं म्हणजे मिडल ईस्टला या बाबी सतत सुरूच आहेत, कारण त्यामध्ये इस्रायलचा असेल, त्यांच्या सीमेचा इश्यू असेल किंवा पॅलेस्टाईनच्या बाबी असतील किंवा एकमेकांचे गट असतील. आणि तिसरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक बघा, तुम्ही सध्या युद्धांमध्ये जर तुम्ही कोणतेही देश बघितले तर ते वेपन बनवणारेच कंट्री आहेत, ते शस्त्रास्त्र बनवणाऱ्या कंपनी आहेत. रशिया देश आहेत, अमेरिका, इस्रायल असेल, चीन असेल. मग जे स्वतः वेपन्स बनवतात त्यांचं जर तीच इंडस्ट्री असेल तर ते नक्कीच कायम युद्धात राहणार आहेत. मला थोडक्यात काय सांगायचं आहे की करंट ओपिनियन खूप वेगवेगळे असू शकतात, ज्याच्यामध्ये ह्या इराण इस्रायल युद्धावर तुमचं सोल्युशन काय, हे इराणचे ना आयतुल्ला खामेनी ऐकणार आहेत ना इस्रायलचं कोण ऐकणार आहे. त्याच्यामुळे त्या प्रश्नाच्या उत्तराला इतकं महत्त्व नाही जितकं महत्त्व तुम्हाला जर अचानक विचारलं की तुमच्या गावामध्ये एकूण ग्रामपंचायत सदस्य किती आहेत, आणि जर त्याचं उत्तर सॉरी सर मला माहीत नाही असं देत असाल तर ते नक्कीच निगेटिव्ह इम्पॅक्ट करतं. तुमच्या गावचे सरपंच तुम्हाला माहीत नसतील, तुमच्या ग्रामपंचायतचे इतर रचना किंवा कोणती कामं महत्त्वाची आहेत त्या पद्धती तुम्हाला माहीत नसतील, तुमची हॉबीजबद्दल जर तुम्हाला इन डिटेल सांगता येत नसेल किंवा योग्य पद्धतीनं सांगता येत नसेल प्रिसाईज मॅटरमध्ये, तर ते निगेटिव्ह इम्पॅक्ट करून तुमचे मार्क कमी करू शकतं, ना की हा डाटा. जसे की करंट ज्यामध्ये अजून एक सिनेरिओ आहे की मराठी भाषेच्या संबंधित कदाचित एखाद्याला वाटेल की हिंदी भाषा असावी, मग काय त्याला मारू शकतात, आयोग म्हणणार आहे तू चुकतोयस, नाही, फक्त त्यांना ते डिफेंड करावं. एखाद्याला वाटेल नसावी, ते त्यांना डिफेंड करावं. परंतु हॉबी जर तुमची एखादी सिंगिंग असेल आणि तुम्ही त्यामध्ये म्हणत असाल की जुने सॉन्ग मला ऐकायला आवडतात किंवा मला शास्त्रीय संगीत आवडतं, आणि तुम्हाला शास्त्रीय संगीताचं नॉलेज जर दाखवताच आलं नाही त्यांनी विचारलेल्या प्रश्नातून, ते घराणे असतील, तर तुम्ही त्या ठिकाणी निगेटिव्ह आहे. तुमची हॉबी कुकिंग असेल तर तुम्ही त्या कुकिंगबद्दल बेसिक सांगितलं पाहिजे.
जर खरंच तुमची हॉबी कुकिंग असेल तर एक प्रिन्सिपल आहे की कुकिंगमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कोणती जर असं कोणी विचारलं तर त्याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट आहे फ्लेम स्पीड, म्हणजे जे आपण आग देतो त्या जेवणाला ती सगळ्यात कंट्रोल ज्याचा आहे त्याचं जेवण चांगलं बनतं. नाहीतर आपल्यातले कुक आहेत पटदिशीन मोठा गॅस करायचा म्हणजे ते ओके होतं, तर त्याची नक्कीच कुकिंग हॉबी नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर हॉबीज ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. एज्युकेशन, तुमचं ग्रॅज्युएशन आता या ठिकाणी ठीक आहे, पर्टिक्युलर स्पेसिफिक सब्जेक्टचे ग्रॅज्युएट स्टुडंट आहेत त्यामुळे इतका इश्यू नाही, परंतु एखाद्यानं पोस्ट ग्रॅज्युएशन केलं असेल, एखाद्याचं 12वीला सायन्स असेल, त्या गोष्टी असतील, ते तुमचं ग्रॅज्युएशन हे महत्त्वाचं आहे. त्या ग्रॅज्युएशन म्हणजेच तुमचा जो काही विषयाचा अभ्यास तो परफेक्ट पाहिजे. सांगायचं असं आहे की सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही हे परफेक्ट केले का चेक करा आणि मग पुढे जा. त्याच्यानंतर तुमचे फॅमिली बॅकग्राऊंड, शेती, कुणाचे जर नोकरदार असतील, वेगळ्या पद्धतीचा जॉब असेल तर ह्या गोष्टी. नंतर तुमचं राहण्याचं ठिकाण, जसं मी आत्ता म्हणलं जिल्हा, तालुका, तिथं असणारी महत्त्वाची गोष्ट, यावरची उत्तरं तुम्हाला कंपल्सरी यायला पाहिजे. तुमचा जॉब असेल तर जॉबच्या रिलेटेड किंवा वर्किंग प्रोफाईल परफेक्टच यायला पाहिजे. या बाबी आधी करायच्या, नाहीतर काय होतं की जर आधी आपण खूप करंटचे डाटा काढतो, तुम्हाला कोणालाही माहीत नाही तुम्हाला काय विचारतील, काही विचारू शकतात. वास्तविक तुम्हाला जे विचारण्यात येणारं करंट हे तुमच्या प्रोफाईलशी रिलेटेडच असतं, परंतु हे मात्र कन्फर्म आहे की तुम्हाला हे जे गोष्टी विचारणार आहेत हे तुमच्या रिलेटेडच विचारणार आहेत. दुसरा मुद्दा, आपण करंट डाटा करत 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 इंटरव्ह्यू जवळ येतो आणि अशी सिच्युएशन येते की आपण अचानक अनेकांना फोन करतो, अरे आपली ग्रामपंचायत सदस्य किती, अरे आपल्या गावाची सीमा किती आहे, आपल्या गावाचं क्षेत्रफळ किती, आपल्या जिल्ह्यात नेमकं हे हे आमदार कोण आहेत हे पण आपल्याला आठवत नाही. तर हे सगळ्या गोष्टी आधी करा. अचानक तुम्हाला तुमच्या एज्युकेशन फील्डमधले बेसिक टर्म्स आठवत नाही, एखादा थिंकर आठवत नाही, तर ह्या गोष्टी पहिल्यांदा प्रिपेअर करायच्या. इंटरव्ह्यूचा पहिला टप्पा म्हणजे आपल्या प्रोफाईलवर कोणताही प्रश्न चुकू नका. जर तुम्ही प्रोफाईलवर कोणताही प्रश्न चुकला नाही की तुमचे इंटरव्ह्यूचे मार्क नक्कीच कमी होत नाहीत. नो डाऊट, जेव्हा तुमचा प्रोफाईल परफेक्ट आहे आणि त्याबरोबर तुम्ही करंट डाटा देखील अजून केला तर तुमचे मार्क कदाचित अजून एक 10 मार्क वाढतात. पण केवळ करंट डाटा करण्याच्या नादात डिझास्टर क्रिएट करायचा ना इंटरव्ह्यूमध्ये, हा पहिला मुद्दा. So first step, make your profile strong and then current data, हे दोन सिक्वेन्स फॉलो करायचं. तिसरं काय असतं की आपला पेहराव. आता एक सरळ सरळ गोष्ट म्हणायची असेल की ज्याला सगळ्यात बेस्ट पेहराव करता येत असेल तर तुम्ही ब्लेझर घ्याच. म्हणजे या ठिकाणी तुम्ही कोट वगैरे जे काय असतील त्या पद्धतीचे फॉर्मल ब्लेझर घ्यायलाच पाहिजे. ओके. त्याच्यानंतर त्या ब्लेझर सोबत म्हणजे आता ज्या काही गोष्टी येतील त्या ब्लेझरचा आत्तापासूनच त्याचा सराव करायचा.
म्हणजे जर मॉकला आला तर शक्यतो म्हणण्यापेक्षा 100% या ठिकाणी सेपरेट ब्लेझर घेऊन या. या ठिकाणी एका चेंजिंग रूम तुम्हाला दिली जाईल, त्या चेंजिंग रूममध्ये तुम्ही फक्त ब्लेझर घाला आणि इंटरव्ह्यू द्या आणि परत ब्लेझर काढा. परंतु ब्लेझर धुवायला लागेल वगैरे ह्या गोष्टींमुळे तो डायरेक्ट त्या दिवशी नका घालू, कारण त्याची एक सवय पडणं गरजेचं आहे. दुसरं एक लक्षात ठेवायचं की सगळं झालं, आता आपले कपडे झाले, एकदम फॉर्मल शूज घेतले, सगळ्या गोष्टी फॉर्मल असाव्यात, नीटनेटकं असावं. शक्यतो कोणतीही स्टाईल करायला जायचं नाही. कोण म्हणतं की दाढी ट्रिम केली तर चालते का, तर नकोच. जे काय आहे ते सिम्पल. तुम्ही मिशी काढली ते तुमच्या रेग्युलर बघणाऱ्याला ऑड वाटतं. आयोगाचे अध्यक्ष सदस्य तुम्हाला रोज बघणारे नाहीत, त्यामुळे एखाद्याला मिशी काढू वाटली तरी काढा. मुलींनी शक्यतो साडीचाच प्रेफर करा, उगाच काहीतरी वेगळे पण दाखवण्याचा प्रयत्न करू नका. हे वेगळे पण दाखवण्याचं ठिकाण नाही. दुसरं आहे हे सगळं प्रोफाईल, हे सॉरी सगळं झाल्यानंतर एक महत्त्वाचं येतं आपला पेहराव, नंतर येते गोष्ट महत्त्वाची म्हणजे तुमचे डॉक्युमेंट्स. हे डॉक्युमेंट्स आत्ता चेक करा की आयोगाच्या लिस्ट प्रमाणे आहेत का, की ज्याच्यामध्ये तुमचं ग्रॅज्युएशन, आता समजा आम्ही इंजिनिअरिंगवाले आहे तर इंजिनिअरिंगमध्ये जर बघितलं तर इंजिनिअरिंगच्या प्रत्येक वर्षाचं लागतं, परंतु त्याच्यामध्ये जे काही 12 सेमिस्टर होतात त्याचे प्रत्येक विषयाचे मार्क पाहिजेत, म्हणजे 48 विषयांचे. तसेच समाज कल्याणचे देखील 3 वर्षाचे इयरली मार्कशीट असतील तर ते इयरली मार्कशीट लागतातच. तुमचं कोणतंही सेमिस्टर असेल तर सेमिस्टरचेच लागतात असं नाही. कदाचित जर म्हणजे नॉर्मली काय असतं, जरी सेमिस्टरचं 6 महिन्यांना मार्कशीट आलं तरी जेव्हा दुसरं सेमिस्टर होतं त्या वर्षाचं म्हणजे मेमध्ये वगैरे, तर त्या मागच्या 6 महिन्याचे सेमिस्टरचे आणि त्या असे दोन्ही एकत्र देखील इयरली एक मार्कशीट येतं, ते देखील चालतात. म्हणजे 4 मार्कशीट किंवा 3 मार्कशीट. 10वीचं मार्कशीट बोर्ड सर्टिफिकेट दोन्ही, 12वीचं देखील मार्कशीट बोर्ड सर्टिफिकेट दोन्ही, नॅशनॅलिटी अँड डोमासाइल्स कंपल्सरी, ते नसेल तर तुम्ही रिझर्व्ह कॅटेगरीत मोडत नाही. त्याच्यानंतर तुमचं कास्ट सर्टिफिकेट NCLच्या बाबतीत लक्षात ठेवायचं, आता इयरली NCL system आहे, भले जाहिरातीच्या तारखेच्या नंतर जे NCLची डेट असेल, परंतु ज्या आर्थिक वर्षाचं NCL सांगितलेलं आहे 24-25, 23-24, त्या वर्षी व्हॅलिड असणारे NCL लागणार. कास्ट सर्टिफिकेट मात्र तुमचं त्या परीक्षेच्या दिनांकाचा जो फॉर्म भरण्याचा अंतिम दिनांक होता त्याच्या आधीचच लागतं. त्याच्यानंतर इतरही ज्या बाबी आहेत ज्याच्यामध्ये आधार कार्ड, एखादा ID proof लागतं. आधार कार्ड असावंच नाही, परंतु ID proof लागतं. डेट ऑफ बर्थचं प्रूफ म्हणून तुम्ही 10वीचं सर्टिफिकेट घेऊन जाऊ शकता, जन्मदाखला वेगळं देण्याची गरज नाही. प्रूफ ऑफ मराठी म्हणजे परत 10वीचं सर्टिफिकेट देऊ शकता. काही सर्टिफिकेट्स कॉमन आहेत, परंतु त्या सर्टिफिकेटच्या 3 सेट घेऊन जायचे आयोगामध्ये, हे लक्षात ठेवायचं. त्याच धर्तीवर या ठिकाणी आपण मॉकच्या वेळी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हा देखील कन्सेप्ट ठेवलेला आहे. परंतु तुम्ही काय ओरिजिनल डॉक्युमेंट आणण्याची गरज नाही, परंतु प्रत्येक डॉक्युमेंटचा फोटो घेऊन यावा. नंतर इंटरव्ह्यूच्या बाबतीत महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे टोकन एक असतं. आता नॉर्मली जिथं तुम्ही मॉक देता तिथं टोकन वगैरे ही पद्धत नाही, परंतु त्या टोकनची मजा काय आहे, आता समजा आम्ही पण राज्यसेवेचे 4 इंटरव्ह्यू दिलेले आहेत. त्या टोकनमध्ये होतं काय, आपण कुठं तर वॉशरूमला जातो किंवा कुठं तर टोकन देतात आपल्याला सकाळी 8ला गेले गेले, एक लक्षात घ्यायचं, किंवा दुपारच्या सेशनमध्ये असेल तर दुपारी. मग कधी कधी इंटरव्ह्यू आपला येतो 12ला, मग 3 तास आपण आपला अलर्टनेस हळूहळू कमी होतो. मग कुठं इथं बस, तिथं बस, तिथं बस. कधी कधी ते टोकन खालच्या खिशातनं वरच्या खिशात, वरच्या खिशातनं खालच्या खिशात, कधी कधी साईडलाच ठेवणार. आणि जेव्हा अचानक आपण आत जातो तेव्हा मे I come in sir आपण जेव्हा म्हणतो तेव्हा त्यांचा ते कम इन म्हणतात. त्याच्यानंतर आत गेल्या गेल्या ते आपण उभंच राह, काय असेल ते आता आम्ही ते मॉकच्या वेळी सांगेन, आता तुम्ही मिस्टेक केला तर कराच. त्यानंतर तुम्ही टोकन जेव्हा त्यांचं एकच लक्ष असतं, तुमच्या गुड मॉर्निंग गुड आफ्टरनून अजिबात लक्ष नसतं, कारण त्यांना टोकननुसार मार्क द्यावं लागतात. ते लगेच पहिला प्रश्न विचारतात टोकन नंबर, मग नेमका टोकन त्यांच्या त्या समोर सबमिट करायचं असतं. मग आपली सवय काय, आपण नेमकं कोणत्या, एकतर पहिली गोष्ट ते टोकन हातातच पाहिजे आत जाताना. दुसरा मुद्दा, हातात नसेल तर आपल्याला माहीत पाहिजे कोणत्या खिशात आहे. नॉर्मली काय होतं मग एकदा हा खिसा, एकदा हा खिसा, एकदा हे, त्यांच्या पुढं आपला डान्स सुरू होतो, तर ते नको. मुलींनी तेच लक्षात ठेवायचं, टोकन हातातच ठेवायचं. त्यामुळे टोकनचा एक इश्यू आहे, त्या टोकनच्या धर्तीवर आपण याही ठिकाणी टोकन सिस्टीम ठेवतोय. तर हे एक महत्त्वाचं आहे इंटरव्ह्यूच्या बाबतीत. आणि दुसरं मग असं आहे की एक सिम्पल आजपासून आता जरी कितीही दिवस असू द्यात, इंटरव्ह्यू ही बाब कशी असते, एक एकदम फ्रेंडली वेनं द्यायची असते. त्या लोकांपेक्षाही तुम्हाला तुमच्याविषयी जास्त माहीत असल्यामुळं तुम्ही त्याचं उत्तर एकदम परफेक्ट देऊ शकता. फक्त देताना काय करायचं, टू the point. आता जर एखाद्यामध्ये जास्त मुद्दे असतील तर आत्ताच उत्तर बनवायचं की सर मला या संबंधित 2 मुद्दे महत्त्वाचे वाटतात. म्हणजे ते त्यांची माइंडसेट तयार करतात की याला 2 मुद्दे सांगायचे. पहिला मुद्दा असा असा, दुसरा मुद्दा असा असा. असं म्हणायला उगं चालू केलं आणि एकदम मग त्यांना माहीत नाही की याला नेमके किती मुद्दे सांगायचे. कदाचित स्पेसिफिक बोलायचं, परंतु एकदम पण कमी बोलायचं नाही. काही मुलं एकदम कमी बोलतात की त्यांना असं वाटतं, मग आयोगाकडनं असा रिप्लाय येतो की मी फक्त बोलायला इथं आहे का, तर नाही. दुसरं, बोलताना ही काळजी घ्यायची की आपला प्रोफाईल जो आहे तो त्यांच्या पुढे जावावा, म्हणजे काळजी म्हणजे उलटं इंटेन्शनली जावावा, की जसं की सध्या काय करता म्हणलं तर प्रॉपर उत्तर द्या. समजा तुम्ही प्रोफेसर आहात, टीचर आहात, लेक्चरर आहात, तुम्ही अशा अशा ठिकाणी काम करताय, तर ते त्यांच्या पुढे आधी जाऊ द्या. म्हणजे तुमचा इंटरव्ह्यू त्या जॉबशी एकदम निगडीत होईल, त्याच्यामध्ये तुम्हाला देखील बोनस मिळू शकतो. अशा पद्धतीनं हे एक थोडंसं बेसिक ओरिएंटेशन लेक्चर होतं की नेमकं तुम्हाला मॉकला येताना कोणत्या कोणत्या गोष्टी प्रिपेअर करून आल्या पाहिजेत, याच ठिकाणी असतील किंवा दुसरीकडे ठिकाणी. दुसरा मुद्दा एक क्लिअर सांगतो की कोणतीही अकॅडमी, मग आपली असेल किंवा इतरही असेल, ती अकॅडमी जर इंटरव्ह्यू घेताना तो इंटरव्ह्यूवर जो कोणी इंटरव्ह्यू घेणारा आहे तो जर तुम्हाला अननेसेसरी पिळून काढत असेल किंवा रोस्ट करत असेल, हा तो करेल रोस्ट तुम्हाला, कधी करेल, जर तुम्ही उगाच एक्स्ट्राऑर्डिनरी उत्तर दिली. उदाहरणार्थ की तुझं या ठिकाणी सिलेक्शन झालं नाही तर तू काय करशील, मग तुम्ही अचानक म्हणा नाही सर मला माझ्यावर विश्वास आहे की मी सिलेक्ट होईलच. हे उत्तर चुकीचं आहे. You should have plan B. तुमच्याकडे प्लॅन बी असावाच, कारण स्पर्धा परीक्षेची रियालिटी ऑलमोस्ट सगळ्याला माहीत आहे की या ठिकाणी 0.001% विद्यार्थी केवळ सिलेक्ट होतात. या धर्तीवर आपला प्लॅन बी अतिशय उत्तमरित्या तयार असावा. अजिबात त्यांना ते नाही अपेक्षित तू किती शहाणा आहे, ठीक आहे आम्ही तुला घेतोय प्रशासनात, पण प्रशासनात सुद्धा तुझ्याकडे एखाद्या वेळेस प्लॅन बी असावा एखादा निर्णय घेताना, म्हणून तो प्रश्न आहे. असा नाही की तू इथून तुझं किती शहाणा आहेस हे विचारायसाठी नाही. हे झालं हे. आणि मी आता मगाशी बोलत होतो की एखादा जर तुम्हाला अकॅडमीचा एखादा इंटरव्ह्यू घेणारा व्यक्ती उगाच रोस्ट करत असेल की तुम्हाला दाखवत असेल की मी किती नॉलेजेबल आहे, तर असा इंटरव्ह्यू आयोगात होत नाही. आयोगाची लोक अतिशय कोऑपरेटिव्ह असतात, ते आपल्याला एका मुलाप्रमाणे किंवा एका त्यांच्या मित्राप्रमाणे ट्रीट करतात. त्यामुळे त्या ठिकाणी कोणत्याही प्रेशरच्या घेऊन इंटरव्ह्यूला जायचं नाही. स्वतःहून कोणत्याही गोष्टी चुकल्या तर सॉरी सर वगैरे ह्या गोष्टी आपण त्यावेळेस बोलू. जर हे तुम्हाला ऐकू आलं नाही तर सॉरी सर ऐकू आलं नाही असं जरी म्हणलं तर चालेल. उगाच इंग्लिशमध्ये पार्डन मी वगैरे एक्सक्यूज मी असं काय म्हणायची गरज नाही. नॉर्मल जे तुम्ही बोलू शकता ते बिनधास्त बोलायचं, परंतु शांतपणे पोलाइटली. ते जर काय तुम्हाला सांगत असतील तर त्यांचं वाक्य पूर्णपणे ऐकायचं, मधूनच हां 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 सर ओके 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 असं नाही, येस सर ओके, एकदम पोलाइट त्यांना रिप्लाय देत राहायचा. Then मग आपलं उत्तर सुरू करायचं. जे विचारले ते थोडक्यात द्यायचं, अतिशय थोडक्यात नाही, अतिशय लांबड नाही, मी म्हणतो मध्यम मार्ग निवडायचा आणि अशा पद्धतीने इंटरव्ह्यूला फेस करायचा. ओके, या बाबींमध्ये अजून आपण काय गोष्टी बोलू, चर्चा करू, त्यानुसार अभ्यास मंडळाशी टचमध्ये राहा. Okay, thank you.